सध्या महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात कपाशीच्या पिकाची लागवड झालेली आहे. कपाशीच्या पिकाचं दुसरं नाव आहे सफेद सोनं, कारण खरोखरच जर योग्य भाव भेटला कपाशीला तर सोन्याचा भाव भेटतो आणि शेतकऱ्याला एक चांगला नफा मिळवता येतो. पण मागील काही वर्षामध्ये राजकारण्यांची उदासीनता म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती व जगातली आर्थिक परिस्थिती याच्यामुळे म्हणा शेतकऱ्यांच्या कपाशीला योग्य असा भाव भेटत नव्हता. पण ह्यावर्षी परिस्थिती उलटी आहे, शेतकऱ्यांना थोडा चांगला भाव भेटतोय. आमची तर अशी इच्छा आहे की हा भाव अजून वाढवून भेटावा शेतकऱ्यांना,
पैसा तँसँग पैसा, मसँग पैसा।
की जेणेकरून चांगले पैसे शेतकऱ्यांच्या हातात येतील. पण अशा परिस्थितीत जी कपाशीची लागवड आता झालेली आहे त्या कपाशीवर एक विशिष्ट प्रकारचं कीड येतं आणि त्या किडाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला जर योग्य वेळीच नियंत्रणात नाही आणलं तर नंतर त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो आणि जो हातातोंडाशी आलेलं पीक आहे शेतकऱ्यांचं ते त्यांना कमी म्हणजे कमी उत्पादन येतं आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा कमी होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास बोलणार आहे रसशोषक किडीबद्दल माहिती देणार आहे. आजच्या या व्हिडिओचं वैशिष्ट्य काय आहे की याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहोत की किती प्रकारचे रसशोषक किडी आहेत किंवा असू शकतात तुमच्या पिकांवर, त्याच्यानंतर त्याचं वर्गीकरण, ते कसं ओळखावं आणि त्याचा नायनाट कसा करावा. नायनाट करत असताना तीन महत्त्वाच्या गोष्टी आहे. एक तर आम्ही जैविक पद्धतीने सांगितलंय, रासायनिक पद्धतीने सांगितलंय आणि सर्वात महत्त्वाचा तिसरा विषय की आर्थिक नुकसानीची जी पातळी आहे ती ओलांडण्याच्या आधीच जर ह्या किडीचं नियंत्रण केलं तर फार कमी खर्चामध्ये, फार कमी मेहनतीमध्ये तुम्ही ह्या किडीचं नियंत्रण करू शकतात आणि तुमच्या पिकाला याच्यापासून वाचवू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मला साथ देणार आहे आमचेच सहकारी कल्पेशजी, मी त्यांना पण आमंत्रित करणार आहे. पण त्याआधी मला काही तथ्य तुमच्या समोर आणायचे होते की बघा, वेळोवेळी तुमचे स्थानिक न्यूजपेपर म्हणा किंवा agriculture न्यूजपेपर म्हणा, तिथे तुम्ही कपाशीच्या पिकांवर या किडीचा प्रादुर्भाव आणि त्याचे होणारे नुकसान याच्याबद्दल भरपूर वेळा वाचलेलं आहे. जसं की इथे एक आम्ही लोकमतची बातमी दिली आहे, इथे वनी बहुगुणीची एक आहे की बाबा मर रोग होतोय या किडीमुळे, इथे शेत शिवार म्हणजे कृषी पंढरीची बातमी आहे, त्याच्यानंतर लोकमतची परत एक बातमी आहे आणि ही मी ही शेतकरीची बातमी आहे. हा एक सर्वे तुमच्याकरता मी आणलेला आहे. नांदेडमध्ये कृषी संशोधन kapas संशोधन केंद्र आहे, तर त्या संशोधन केंद्राने नांदेड जिल्ह्याच्या विविध तालुक्यांमध्ये एक संशोधन केलं होतं मागच्या काही वर्षांमध्ये आणि त्याचे जे निकाल आले ते फारच धक्कादायक आहे.
कोणत्याही किडीचा जो प्रादुर्भाव असतो ना, याच्यात सर्वात महत्त्वाची स्टेज असते की आर्थिक नुकसान होणारी पातळी. म्हणजे बाबा याच्या खाली जर ती कीड आहे तर फार काही शेतकऱ्यांना चिंता नसते, पण त्या किडीने जर ती पातळी ओलांडली तर मग मात्र शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं की जे होऊ नये अशी आपली सर्वांची इच्छा असते. तर इथे लक्षात काय येतंय की जवळपास ज्या ज्या तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी तो सर्वे झाला आहे तिथे प्रत्येक ठिकाणी ती पातळी त्यांनी ओलांडलेली आहे. फार क्वचित प्रसंगी जसं की पांढरी माशी इथे आहेत, तुप्प्यामध्ये कमी आहे आणि इथे सोनखेडमध्ये कमी आहे, पण सोबत जे इतर कीड आहे रसशोषक, हे पहिले तीन जे आहे ते रसशोषक किडी आहे, दुसरी गुलाबी बोंडअळीबद्दल आहे. तर इथे जरी पांढरी माशीचा प्रादुर्भाव कमी असला तरी बाकी किडीचा प्रादुर्भाव चांगला आहे, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की तिथे नुकसान नाही झालं आहे, नुकसान झालंच आहे. आणि सर्व्या सर्वेला इथे सारांश त्यांनी दिलेला आहे. तर तुमच्या लक्षात येईल की तुडतुडेचा प्रभाव जास्ती आहे, फुरकिरेचा प्रभाव जास्ती आहे, पांढरी माशीचा प्रभाव मध्यम आहे किंवा कमी आहे, गुलाबी बोंडअळी सर्वीकडे मध्यम आहे. तर हे चुकीचं आहे, म्हणजे हे फार धक्कादायक आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं. तर आता मी तुमचा वेळ न घेता याबद्दल अधिक चर्चा करणार आहे. आमचे सहकारी कल्पेशजी यांना मी आमंत्रित करतो.
नमस्कार.
नमस्कार कल्पेशजी. कल्पेशजी, आज आपण या रसशोषक किडीबद्दल चर्चा करणारच आहोत आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही अतिशय साध्या सोप्या भाषेत शेतकऱ्यांना हा विषय समजावून द्याल. पण इथे तुम्ही बघा एक कीड दाखवली आहे, फार अशी निरागस आणि गोलमटूल ते कीड वाटतंय बाबा, असं नाही वाटत की ते इतकं घातक आहे. तर मग त्या याच्याबद्दल चिंता करण्याचं कारण काय?
निरागस आणि गोलमटोल असं काही नाही आहे. कीड ती शेवटी कीडच. ती अशा प्रजातीची आहे, जसे ते नानाभाऊ म्हटले होते ना, त्या प्रजातीची ती कीड.
एक मच्छर, एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है.
तर आता सध्या पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी पाणी साचले, कचऱ्यांवर पाणी साचलेले आहे. त्याच्यामुळं आपल्या परिसरात म्हणा किंवा आपल्या घरात म्हणा मोठ्या प्रमाणावर मच्छरं झाली. आता हे मच्छरं आपल्या त्वचेवर बसून आपल्या त्वचेत त्यांची सोंड खूप असतात, सोंड टाईप त्यांचे तोंडाचे पार्ट्स असतात आणि त्याच्यातून रक्त शोषून घेतात.
ओके, बरोबर.
त्याचप्रमाणे ही जी कीटक आहे रसशोषक किडी ज्यांना आपण म्हणतो, की झाडाच्या पानांमध्ये त्याच्या पानांमधील शिरांवर ते बसतात आणि त्याच्यात त्यांचे पिअर्सिंग माउथ पार्ट्स म्हणजे रस शोषण करणारे जे त्यांचे तोंडाचे पार्ट्स आहेत ते त्याच्यामध्ये घुसवतात.
जसं डास आपल्या शरीरात रक्त पितो तसं.
हां, तसं, आणि त्याचं रस शोषण करून घेतात. ह्या रस शोषण केल्यामुळे त्या झाडांवर अनेक प्रकारचे दोष उद्भवतात. सगळ्यात प्रथम तर अन्नरस शोषून घेतात, त्याच्यामुळे त्या झाडाला मरसारखंच होतं थोडक्यात.
दुसऱ्या वेळेस काय होतं, ते रस शोषण केल्यामुळं जे दोष आढळतात, जसे की बोकडे आहे, मर आहे, पातेगळ आहे, शेंडेमर आहे, काळा चिकटा आहे, असे अनेक प्रकारचे दोष त्याच्यावर आढळतात. तर आपण एक एक करून ह्या रसशोषक किडींची आता आपण माहिती घेऊ आणि त्याच्या नियंत्रणाविषयी जाणून घेऊ.
म्हणजे एक प्रकारे आपल्या शरीरावर जर हजारो डास बसले तर ते आपलं रक्त तर पितीलच, सोबत आपल्याला विविध आजार देतील, तो वेगळा विषय.
बरोबर बरोबर,
तर तशातला प्रकार हा होतो का?
हा सेम तसाच. आता आपण पहिली जी रसशोषक कीड आहे ती मावा आहे, ज्याला आम्ही शास्त्रीय भाषेत ॲफिड्स असं म्हणतो. त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. ही पानाच्या खालच्या बाजूस मोठ्या प्रमाणात आढळते, पानाच्या खालच्या बाजूने रस शोषण करते. हिचे जवळपास लाईफ स्टेजेस अंडी, पिल्लं आणि प्रौढ अशा सर्वच्या सर्व त्या पानांवर आपल्याला आढळून येतात.
म्हणजे पूर्ण लाईफ सायकल ते पानावरच संपवतात.
पानावरच करतात, पूर्ण पानावरच संपवतात.
बर
परिणामी काय होतं की त्यांची पिल्लं आणि ते प्रौढ दोन्हीही त्याच्यातून रस शोषण करतात. आणि रस शोषण केल्यामुळं असे पानांच्या कड्या खालच्या बाजूनं वाकण्याचं प्रमाण दिसतंय.
बर
म्हणजे पहिलं लक्षण असं आहे की पानांच्या कड्या खालच्या बाजूनं वाकतात. दुसरं असं आहे महत्त्वाचं की हे एक एक चिकट प्रकारचं द्रव्य रस शोषण करत असताना त्या पानांवर सोडतात आणि त्या द्रव्यावर कॅम्पोडियम नावाची एक बुरशी तयार होते आणि त्याच्यामुळे त्या झाडांच्या पानांवर अशा प्रकारचा काळा चिकटा येतो,
बरं, म्हणजे शेतकऱ्यांना जर त्यांच्या शेतामध्ये असे खालच्या बाजूने वाकलेले पानं दिसले आणि काही 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर काळ्या रंगाचे पानं दिसले अशा प्रकारचे, तर त्यांनी समजावं की तिथे माव्याचा अटॅक झालेला आहे.
प्रादुर्भाव. बरोबर
आणि ह्या किडीबद्दल मी पण थोडं वाचलं होतं की ही कीड आहे ना कॉलनी बनवून राहते, म्हणजे सामाजिक एकाच ठिकाणी हजारो लाखो कीड असतात आणि त्याच्यामुळे ही कीड लागल्यापासून स्वतःची प्रगती फार गतीने करते, म्हणजे फार कमी अवधी शेतकऱ्यांना भेटतो.
बरोबर.
तर सर्व शेतकऱ्यांनी बारीक निरीक्षण त्यांच्या शेतात ठेवणं गरजेचं असतं, नाहीतर एकदा प्रादुर्भाव वाढला तर नियंत्रण करणं सोपं नसतं.
आता हा जो काळा चिकटा आहे त्याच्यामुळे एक महत्त्वाची अशी गोष्ट होती की बाबा ही पूर्ण पानांवर हा पसरून जातो आणि पानं काळे पडतात.
ओके,
पानं काळी पडल्यामुळे हरित लवकाचा जिथं अभाव आहे तिथे प्रकाश संश्लेषण होत नाही. प्रकाश संश्लेषण होत नाही म्हणजे झाडांमध्ये अन्न तयार होत नाही आणि अन्न तयार होत नाही म्हणजे थोडक्यात ते झाड मेल्यातच, मर आल्यासारखंच झालं, मर आल्यासारखंच झालं.
मरच आली एक, म्हणजे अशक्तपणा आला आणि नंतर मर आली, तर फारच घातक विषय आहे हा.
तर आता आपण ह्याच्या नियंत्रणाविषयी पाहूया. आता सर्वप्रथम आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडण्याआधी आपण ह्या किडीचं नियंत्रण जर प्रभावीपणे करू शकलो तर आपल्याला रसायनांची वापर, महागड्या रसायनांचा वापर करण्याची गरजच पडणार नाही. तर त्याच्या बाबतीत आपण काय करू शकतो, तर असे पिवळे चिकट सापळे शेतात 10-15 जर आपण लावले तर त्याच्यावरती चिकटून त्यांचा प्रादुर्भाव कमी होऊन जातो.
ते मरून जातील, कमी होऊन जाईल.
दुसरं असं की एक मित्र कीटक आपल्या शेतामध्ये आढळतोच जनरली. हा ठिपक्याचा भुंगेरा असं म्हणतो आपण याला, आमच्या सायंटिफिक भाषेत याला लेडी बर्ड बिटल असं म्हणतात. तर हा मोठ्या प्रमाणावर त्या ॲफिड्सला खातो. जनरली एका वेळेस तो 50 एक ॲफिड्स खाऊन टाकतो, म्हणजे 50 एक मावा तो खाऊन टाकतो.
बरं,
जर हा एका 30,000 प्रति एकर अशा प्रमाणात जर आपण त्या शेतामध्ये सोडला तर बऱ्यापैकी आपण त्याचं आर्थिक नुकसान पातळीला जाण्यापासून वाचवू शकतो त्या किडीला.
जैविक पद्धती. पण एक प्रश्न मला असा पडला, सोडला म्हणजे आणायचा कुठून,
हां, जैविक. हां, एक तर आपल्या शेतात हे आढळतात नॅचरली, तिथं तुम्ही त्यांची संख्या वाढवू शकता.
कशी?
पानांवर ते सर्वाईव्ह करतात. आता जनरली ज्या ठिकाणी मावा वगैरे आहे, आता बऱ्याच शेतामध्ये तण असते आपल्या, त्या तणांवर सुद्धा हा मावा असतोच, कारण त्याला जर रेडी फीड तरुण झाड भेटतंय तर त्याच्यावर तो मावा असतोच. तसे ते माव्याचे पानं बाजूला काढून तुम्ही त्याच्यावर ह्या किडीचं संगोपन करू शकता.
ओके, योग्य वातावरण दिलं तर त्याची ग्रोथ होईल आणि
अन्यथा आपल्या तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी विज्ञान केंद्र, जवळपास असलेलं कृषी संशोधन केंद्र, इथं ते सहज उपलब्ध होते, हां, विकत भेटतात.
विकत भेटतात. बरं बरं,
नंतर तिसरं असं आहे की आपल्या शेतामध्ये कडुनिंब मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतो. एकतर आपणच आपल्या शेतात तो 5% निंबोळी अर्क तयार करून घ्यावा किंवा तो रेडीमेड बाजारामध्ये असं निमेक्स, ॲझार्डिराक्टिन अशा नावाने तो भेटतो, निमसीड कर्नेल एक्स्ट्रॅक्ट ह्या नावाने भेटतो. तो आपण वापरल्यास त्याचं प्रमाण मी इथं दिले 3 ते 5 ml प्रति लिटर पाणी, तो जर आपण वापरला तर आपण त्याचं आर्थिक नुकसानीच्या पातळीला जाण्याचं थांबवू शकतो.
म्हणजे हे प्रिव्हेंटिव्ह आहे की बाबा आजारी पडण्याच्या आधी ही काळजी घेतली, हा रोग वाढण्याच्या आधी काळजी घेतली तर फायदा होईल.
हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स झाले. बरोबर आहे.
बरं, मग समजा हे रोग वाढूनच गेला, मग काय करायचं?
तर मग ही औषध रसायनं दिलेली आहे. जनरली काय आहे की ही रस शोषक किडी झाडाच्या आत त्यांचं तोंड घुसून म्हणजे सोंड घुसून त्याच्यातून रस शोषण करते.
ओके,
त्याच्यामुळं इथं जे आपण दोन प्रकारचे इन्सेक्टिसाइड जनरली बाजारात अवेलेबल असतात, कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक. कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य विष असते, जे किडीच्या शरीराला कुठेही चिपकलं तर ते प्रभावीप्रमाणे काम करते. आणि सिस्टेमिक म्हणजे काय, तर ते पूर्ण झाडामध्ये पसरते. झाडामध्ये पसरल्यामुळे मुळातून पूर्ण सिस्टीममध्ये पसरते,
त्यांच्या मुळातून ते जाऊन पूर्ण झाडभर पसरलेलं असतं आणि जेव्हा हे कीड ते काही झाडाच्या रसाच्या संपर्कात येईल, जेव्हा ते रस प्यायला सुरुवात करेल तेव्हा ते त्या माध्यमातून त्यांच्या शरीरात जाईल आणि तेव्हा ते कीडचं मरण होईल.
त्यांच्या शरीरात जाईल.
पण जेवढं मला माहिती आहे की कॉन्टॅक्टवाले जे इन्सेक्टिसाईड आहे हे प्रभाव लवकर पाडतात आणि त्याचा प्रभाव लवकर जातो पण, आणि हे जे दुसरे आंतरप्रवाही याचा इफेक्ट यायला थोडा टाईम लागतो आणि मग त्याचा इफेक्ट जायला पण थोडा टाईम लागतो, मात्र लॉंग टर्म इफेक्ट असतो त्याचा.
बिलकुल बिलकुल. तो लॉंग टर्म इफेक्ट असतो, लॉंग टर्म इफेक्ट असतो. पण मुख्यत्वे हे रसशोषण करणारे असल्यामुळे सिस्टमिकच इन्सेक्टिसाईड इथं वापरावं लागतील.
चांगला आहे,
इथे काही मी सिस्टमिक इन्सेक्टिसाईडचे नावं दिलेले आहेत, त्यांचं प्रमाण दिलेले आहे, तुम्ही याची स्क्रीनशॉट मारू शकता आणि त्याचा वापर तज्ज्ञाच्या सल्ल्याने किंवा बाटलीवर दिलेल्या निर्देशाप्रमाणे तुम्ही करायचा आहे.
ठीक आहे.
आता आपण पुढची कीड बघूया.
पुढची महत्त्वाची कीड आहे तुडतुडे. ह्यांना आम्ही शास्त्रीय भाषेत लीफ हॉपर्स असं म्हणतो. आता हे लीफ हॉपर्स पण माव्याप्रमाणेच पानाच्या खालच्या बाजूस असतात आणि त्यांचं पण मुख्य असं आहे की हे पानावर तर पानातून तर रस शोषण करतच करतात, पण पानांवर ज्या शिरा असतात, ज्या पानांना आधार देणाऱ्या शिरा, त्याच्यामधून ते रस शोषण करून घेतात आणि परिणामी काय होतं की पानाच्या शिरा ह्या खालच्या बाजूस वाकतात आणि पान हे जवळपास मेल्यासारखंच होते.
बरं,
दुसरा असा त्याचा प्रभाव आहे की त्यानं मोठ्या प्रमाणावर रस शोषण करत असल्यामुळे पहिले पानांवर असे पिवळे पिवळे डाग उमटतात आणि अतिप्रभाव वाढला की त्याचं मर व्हायला सुरुवात होतो, असं लाल रंगाचे चट्टे येतात आणि हळूहळू ते झाड मरण्यास सुरुवात होते.
ओके, बरं.
तर ह्याला आम्ही हॉपर बर्न सिम्पटॉम असं म्हणतो, कारण की या किडीचं नाव लीफ हॉपर असल्यामुळं त्याला नाव हॉपर बर्न सिम्पटॉम असं दिलं. आता आपण याच्या नियंत्रणाविषयी पाहूयात. तर लीफ हॉपरच्या नियंत्रणासाठी आपण जसा तिथं पिवळा चिकट सापळा वापरला तसा इथं आपण लाईट ट्रॅप प्रकाश सापळा वापरू शकतो, जेणेकरून लीफ हॉपरची संख्या आपण शेतामध्ये कमी करू शकतो. जिथं तसं आपण लेडी बर्ड बिटलप्रमाणे इथे क्रायसोपरला नावाचा एक भक्षक कीटक मिळतो, मित्र कीटक आहे, परभक्षी कीटक म्हणतो आपण त्याला, तो आपण इथं वापरू शकतो,
मित्र कीटक आहे हा, तो पण तुमच्या जवळच्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून भेटू शकतो.
जवळ कृषी केंद्राकडे भेटू शकतो, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी नियंत्रणात येईल. अन्यथा जेव्हा आर्थिक नुकसानाची पातळी ही कीड ओलांडल तेव्हा मोनोक्रोटोफास हे इथं दिले औषध किंवा नीम सीड कर्नेल एक्स्ट्रॅक्ट तुम्ही निर्देशाप्रमाणे किंवा तज्ज्ञाच्या सल्ल्याने वापरण्यास काही हरकत नाही.
हे मी बघतोय की वेगवेगळ्या प्रकारचे सापळे आपण दाखवतात आहात. तर जर शेतकरी बंधूंना ही माहिती पाहिजे असेल की किती प्रकारचे सापळे उपलब्ध आहेत आणि त्याचा कोणकोणत्या किडीसाठी कसा उपयोग होऊ शकतो, तर त्यांनी कमेंटमध्ये तसं सांगावं, म्हणजे आम्ही पुढची व्हिडिओ त्या विषयात करूया.
आता पुढची महत्त्वाची कीड आहे फुलकिडे. आता ह्याचं नावच फुलकिडे याच्यासाठी पडलं की जोपर्यंत झाडावर फूल येत आहेत, म्हणजे फूल येण्याच्या स्टेजपर्यंत हे त्या झाडावर राहतील, रस शोषण करतील.
बरं,
त्याच्यामुळे काय होतं की झाडावर बऱ्यापैकी इफेक्ट त्याचा होतो आणि झाड मरण्याचा, झाडाचे शेंडे मरणे किंवा झाड मरणं ह्याचं प्रमाण जास्त होतं. दुसरं तिचं हेवी फिडिंगमुळं झाडाच्या पानांना सिल्वरी असं ॲपिरन्स येते, इथं असं रंग पांढरा रंग झाला मोठ्या प्रमाणात,
म्हणजे तो हिरवा लवक ते इतक्या मोठ्या प्रमाणात खातात की पान सिल्वर रंगाचं होऊन जातं.
बरोबर.
बरं,
सिल्वरी झाल्यामुळं काय होतं, हरित लवकच त्या पानामध्ये नाही
म्हणजे हे महत्त्वाचं संकेत आहे की बाबा तुमचे झाडाचे पानं जर चंदेरी रंगाचे होत आहेत तर तुम्ही ह्या किडीचं तिथे नियंत्रण करावं.
असे सिल्वर, हां, फुलकिडी किंवा थ्रिप्स जे आपण म्हणतो त्यांचं नियंत्रण करावं.
बरं, अजून काही यांच्याबद्दल? ठीक.
नाही, ठीक आहे.
दुसरं निळे ह्याच्या नियंत्रणासाठी आपण जसे तिथं पिवळे चिकट सापळे वापरले होते, तर ही कीड ही निळ्या रंगाकडे जास्त आकर्षित होतो, म्हणून इथं आपण निळे चिकट सापळे वापरू शकतो. ते 25 प्रति हेक्टर या प्रमाणात आपण वापरू शकतो. आणि आर्थिक नुकसानाची पातळी जर ह्या किडीने ओलांडली समजा, तर ही तर मी काही दिलेले आहेत कीटकनाशकं, रासायनिक कीटकनाशकं, त्यांचा त्या त्या प्रमाणात तुम्ही वापर तज्ज्ञाच्या सल्ल्याने किंवा बाटलीवर दिलेल्या निर्देशाप्रमाणे करायचा आहे.
रसायनं दिले. बघा, आम्ही एक गोष्टीचा आवर्जून उल्लेख करतोय की रसायनांचा उपयोग तुम्ही तज्ज्ञांच्या साहाय्याने करा किंवा निर्देशाने करा. हे याच्याकरता करतोय कारण तुम्ही जर बघितलं असेल तर शेती मध्ये भरपूर असे तज्ज्ञ आहेत की जे तुम्हाला बिंदास सांगतील की हे वापरा ते वापरा. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ असतात की हे मारलं तर इफेक्ट आला वगैरे. अहो, पण प्रत्येक ठिकाणचं वातावरण, प्रत्येक ठिकाणची जमीन किंवा तिथलं पीक, त्याची परिस्थिती याच्यामध्ये फरक असतो. तर आम्ही एक जेनरिक सल्ला तुम्हाला देऊ शकतो, पण खरोखरच योग्य असं उपचार पद्धती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी अधिकाऱ्यांशी किंवा इतर जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करावी. फक्त त्यांच्याशी बोलताना तुम्हाला एक जनरल नॉलेज असावं म्हणून इथे आम्ही रसायनांचे नावं आणि त्याचं डिटेल लिहून दिलेलं आहे.
आता आपण पुढची कीड पाहूयात. पांढरी माशी अशी त्या किडीचं नाव आहे. आम्ही आमच्या शास्त्रीय भाषेत हिला व्हाईट फ्लाय असं म्हणतो.
बरं,
ही थोडीशी त्या दोन किडींपेक्षा आणखीन जास्त घातक अशी रसशोषक कीड आहे, कारण की हिच्यामुळं त्या झाडामध्ये एक प्रकारच्या विषाणूचा प्रसार होतो. तो मी पुढे चालून तुम्हाला सांगतो. ते पहिले आपण पाहूयात की ही नेमकी काय त्रास देते झाडाला. तर ही पण रसशोषक किडी असल्यामुळे ही रसशोषण करणारच आहे, हे 100% खरे आहे. परंतु हिच्या रसशोषणामुळं पानगळ होणे, पातेगळ होणे, बोंड अर्धवट उघडणे असे काही दोष त्या झाडांमध्ये आढळून येतात.
आपली जशी साधारण काळी माशी असते आपण बघतो, तशीच त्याच आकाराची असते,
त्याचा आकार त्याच्यापेक्षा थोडीशी लहान असते, छोटी असते, पण ती मोठ्या प्रमाणावर झाडांच्या पानांवर अशी आढळून
छोटी असते. म्हणजे जर बोनगड होते किंवा तुमचे पानं असे वाकतायत, बरोबर, तर मग तुम्ही या माशीचा तिथे उपचार करावा.
विचार करू शकतो.
बरं
ही थोडी घातक काय आहे की ही पानाच्या दोन्ही बाजूनं खाते.
बरं,
हां, पानाच्या दोन्ही बाजूनं रस शोषण करते, त्याच्यामुळं ही जास्त घातक आहे. आणि जे मेन जे आहे की पातेगळ होणं, पातेगळ म्हणजे जिथं फुलंच गळून जात आहे, जिथं कळ्याच गळून जात आहे, तिथं फुल येणार नाही, फुल नाही आले तर बोंड येणार नाही, आणि बोंड नाही तर कापूसच नाही, त्याच्यामुळे उत्पन्नाचा तर आपण विचारच करू शकत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं हिचं एक दोष असा आहे, म्हणजे ह्या आळीमुळे निर्माण होणारा दोष, मी तुम्हाला सांगितलं होतं की ती एका विषाणूचा प्रसार करते, त्याला आपण लीफ कर्ल विषाणू असं म्हणतो, लीफ कर्ल व्हायरस. त्याच्यामुळे झाडामध्ये तो पसार झाल्यामुळे झाडाची पाने अशी बोकड्यासारखी होऊन जातात.
आणि ते झाड पूर्णतः असं मरच्या अवस्थेमध्ये निघून जातं, त्याचं प्रकाश संश्लेषणाचं प्रमाणसुद्धा कमी होतं. तर आपण आता हिच्या नियंत्रणाविषयी पाहूयात. तर हिचं पण नियंत्रणासाठी आपण अशा प्रकारचे सापळे वापरू शकतो. इथं दोन प्रकारचे सापळे मी दाखवलेत, एक पिवळा चिकट सापळा आहे आणि हा एक पॅन टाईप सापळा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं असं औषध टाकलेलं असतं नियंत्रणाचं, त्या पिवळ्या रंगाकडे आकर्षित होऊन ते किडे त्याच्यामध्ये पडतात आणि त्यांचा नायनाट होतो. दुसरं असं आहे की हे इथं काही तीन मी असे दिलेले जैविक कीटकनाशकं. हे आहे ते पहिले फिश ऑइल रोजिन सोप म्हणून दिलेला आहे की माशांच्या ऑइलपासून तयार केलेला एक प्रकारचा साबणाचं एक द्राव्य त्याच्यामध्ये टाकून तयार केलेला एक साबण आहे तो एक प्रकारचा. त्याचा जर आपण वापर केला, त्याचा वापर आपण 1 किलो प्रति 40 लिटर पाण्यात मिसळून जर फवारणी केली तर बऱ्यापैकी ह्या किडीचं नियंत्रण आपण करू शकतो. दुसरं निमसीड कर्नेल एक्स्ट्रॅक्ट तर आपण वापरायचंच आहे, कारण की हा झाडामध्ये कटुता आणतो आणि त्याच्यामुळे रसशोषक किडीचं प्रमाण कमी होतं. तिसरं मी इथं दिलेलं आहे की जसं जैविक कीटक आपण वापरतो, जसे परभक्षी कीटक वापरले तसे परभक्षी बुरशीसुद्धा असते.
बरं,
हां, तर ही एक परभक्षी बुरशी आहे व्हर्टिसिलियम लॅकानी नावाची. तर तिचं एक तयार केलेलं हे कल्चर आहे. तर ते कल्चर तुम्ही वापरून जर फवारलं तिथं प्रमाण हां तर ती परभक्षी बुरशी त्याच्यावर तयार होईल आणि ती त्या किडीला मारून टाकेल.
तर मित्र बुरशी तयार होईल.
असं ह्या किडीचं नियंत्रण आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही कीड जास्त प्रसार होऊ नये म्हणून तुम्ही त्या परिसरामध्ये कापसाच्या जातीची प्रजातीची किंवा त्या ती कीड ज्या ज्या झाडांवर लागती अशी झाडं त्या कापसाच्या व्हिसिनिटीमध्ये म्हणजे आसपासच्या प्रदेशात नाही लावलेली पाहिजे. पर्टिक्युलरली भेंडी ही जी आहे, भेंडी ही कापसाच्याच फॅमिलीची एक वनस्पती आहे. तर भेंडी किंवा जास्वंदाची झाडं तिथं नसावीत, भेंडी ही ज्या मोठ्या प्रमाणावर नसावी, जेणेकरून ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी राहील बुवा.
बऱ्याच वेळा ही गोष्ट माहीत नसल्यामुळे बरेच शेतकरी काय करतात की थोडंसं खाण्यासाठी वेगवेगळे तिथे भाजीपाला टाकतात, त्यात भेंडीचा बी समावेश असू शकतो किंवा बऱ्याच ठिकाणी जास्वंदी आलेली असते तर ते त्याचा नायनाट नाही करत.
भाजीपाला लावा.
पण तुमच्या क्षेत्रात जर कपाशीचं लागवड होत असेल तर तुम्ही नक्कीच तिथे भेंडीसारखं पीक लावू नका किंवा जास्वंदीसारखं पीक किंवा फुल झाड तिथे ठेवू नका
आता ह्याच्या व्यतिरिक्त ह्या रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो, तर झाड लुसलुशीत नाही जास्त व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी माती परीक्षणामध्ये दिलेल्या सल्ल्यानुसार तुम्ही नत्रखतांचा संतुलित वापर केला पाहिजे. दुसरा, एकाच जमिनीवर वारंवार कपाशीचं पीक नाही घ्यायला पाहिजे.
आणि पीकची पलटी केली पाहिजे.
समजा तुमचा 4 एकरचा तुकडा आहे, त्याच्यात तुम्ही 2 एकरावर आता कापूस पेरलेला आहे, तर त्याच 2 एकरावर परत कापूस घेऊ नका, म्हणजे तिथं दुसरी फेरपालट करा, म्हणजे जेणेकरून बुवा ती कीड वारंवार तिथे येणार नाही.
तिसरं असं आहे की ते जसं मी सांगितलं की होस्ट जे आहेत तसे त्या व्हिसिनिटीमध्ये, त्या परिसरात पेरू नका. तर हे काही जर आपण उपाययोजना व्यवस्थित केल्या तर नक्कीच त्या किडीचं प्रभावी नियंत्रण होऊ शकतं.
सरांनी जो नत्राचा विषय सांगितला मी थोडा तुम्हाला खुलून सांगतो की बघा, समजा तुम्ही युरियाचा जास्ती वापर केला की जो कॉमन आहे, साहजिक 100 पैकी 98 शेतकरी युरियाचा वापर थोडा जास्ती करतात. तर आता तिथे वापर जास्ती झाल्यामुळे काय होतं की तुमचं जे पीक आहे ना हे असं गुबगुबीत होतं, आमच्या साध्या भाषेत, तुमच्या भाषेत काय होतं, रसरशीत होतं.
हां, गुबगुबीत रसरशीत होतं.
तर अशा पिकांवर हे कीड त्यांना जास्ती रस भेटतो ना म्हणून जास्ती अटॅक करतात. तर याच्यावर योग्य उपाय असा आहे की तुम्ही माती परीक्षण करा आणि तिच्यात जी डेफिशियन्सी तुम्हाला दिसते किंवा त्यांनी जो सल्ला दिला आहे तशाच सल्ल्याने जर तुम्ही ते सर्व खतांचा उपयोग केला तर तुमच्या पिकाला एक कणखरपणा येतो, काटकपणा येतो आणि अशा पिकांवर ह्या किडीचं अटॅक करण्याचं प्रमाण कमी असतं.
बरोबर.
तर हा विषय इथे आम्ही संपवतोय. अपेक्षा करतो की तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल आणि जर ती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर पहिली वेळ असाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याकरता आम्हाला मदत करा. ही व्हिडिओ व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब प्रत्येक ठिकाणी शेअर करा. धन्यवाद.